राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या वतीने मुंबई विधान भवनावर पत्रकारांच्या मागण्यांसाठी धडक मोर्चा. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम यांच्या नेतृत्वात पत्रकारांच्या मागण्यांसाठी दिनांक 14 जुलै 2025 रोजी मुंबई विधान भवनावर धडक मोर्चा व लाक्षणिक उपोषण, आझाद मैदान, फोर्ट मुंबई. यावेळी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय महासचिव आर.आर. देसाई, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष वैभव पाटील, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दशरथ रोडे व तसेच राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रगामी पत्रकार संघाचा, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा. संतोषजी निकम सर आगे बढ़ो.